नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेवीस, चोवीस, पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा अचानक जबरदस्त बदल होऊन पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. तर काही भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरात असलेली तीव्र वाऱ्याची चक्राकार स्थिती ही तेवीस आणि चोवीस सप्टेंबर या तारखेला भारताच्या पूर्व भागाकडे सरकून हैदराबाद, आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा या भागाकडे सरकणार आहे. त्यामुळे या तीव्र चक्राकार स्थितीचा परिणाम दक्षिण भारत आणि पूर्व भारतासह महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये जबरदस्त मुसळधार पाऊस, तर काही भागामध्ये अतिवृष्टीचा जोर देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. तेवीस, चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस या तारखेच्या दरम्यान या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडूच्या दक्षिणेकडे जोर कमी राहील, हलका राहील. आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर भारताच्या पूर्व भागाकडे बेंगळुरू, वेल्लोर, चेन्नई, नेल्लोर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा आणि कर्नाटक राज्याचा परिसर या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. बल्लारी, नंदेलाल, विजयवाडा, हैदराबाद, रामगुंडम इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा, भुवनेश्वर, कोलकाता आणि आसपासचा परिसर या भागातील ठिकठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यासह या पावसाचा अंदाज राहील. तसे महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणाचा बहुतांश परिसर या भागात अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातही ठिकठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया.
तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर सावंतवाडी, बंडा, औरस, वेंगुर्ला, मापण, कुडल या भागात असून रामगड, धामणे, कानाकुंभी, पारसेम, अलोणा, मापासा, पिचेलियम, पणजी, वास्कोदगामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी, गोवा राज्याचा बहुतांश परिसर या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निटूरगोंजी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव मुसळधार स्वरूपात राहील. दिगळा, वैगणी, पिपकासल, मालवण, पोंडा या भागात अतिवृष्टीचा जोर जबरदस्त असून ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज. रत्नागिरी जिल्ह्याच्या भागात कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागात राहील. पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रेपटण या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखनजन इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे पुढील तीन दिवसात. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगोळ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, जिजविल, किनी, कोडाली इकडे मुसळधार पावसाचा अंदाज जबरदस्त राहील. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, राधानगरी, गारगोटी, कापसी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकनगरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालदाटी, चिकोडी, रायबाग, हिडकल, कुडाची, शिरगोपी, मंगसुळी, सांगली, मालगाव, देसिंग अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, धागलपूर, कानामडी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले जोरदार पावसाचा अंदाज राहील. मायणी, वडूज, औंध, पुसेवली, रहिमतपूर, कोरेगाव, मूल, दिक्सल, निंदा, दहिवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, अद्राकी, नांदल, फलटण, लोणात, खंडाळावाई इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, अरळ, आरवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. माकांजन, सरवाडा, लोटी, चिपळूण, मार्गतांबे, गुहागर, दहागाव, खेड, दापोली, पाचपणाई, कलसीत, मंदनघर इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. मुसटपोट, मेढा, सागदेव, घोगरे, महाबळेश्वर, वाई, महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, लुसुंबे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवाणी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, दिघाची, आटपाडी, चिनगे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घेरडी, चिनके इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगळवेढा, मारवाडे, कुरुळ, बिलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, नळदुर्ग, होटीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अंगार, शेतपल, करकंब, बेमले, टेंभुर्णी, कुरुळवाडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. इंदापूर, वांगी, केरन, कोंडे, सेलसेस, परांडा, करमाळा, भिगवण, राशीनलाई बऱ्याच ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील.
तर अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, कुलधरण, पारेगाव सुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामखेड, काडाशिलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव इकडे जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगर, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि मध, जुन्नर, ओतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका मध्यम स्वरूपात राहील. भगूर, पाथर्डी, जांभळीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोडेगाव, बनास, निवासा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, आश्वी, लोणी, बरवंडी आणि शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला, संगमनेर, नांदूर, शिंगोटे, सिन्नर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे कोटाले, गरवाडी, जुन्नर, ओतूर मध्यम स्वरूपात राहील. नारायणगाव, वाडा मंचरलाई मध्यम स्वरूपात राहील. खेड, पाबल, मलठण, कवठे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिरूर, मठ, नार्वे, बोरी, पारेगाव सुद्रुक, कडेगाव, दौंड, श्रीगोंदा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि लोणी काळभोर, पुणे, सुसगाव, पुनावळे, चाकण, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. केटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. भोर, शिरवळ मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे आणि पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सौंदगड, नागोठाणा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोळ, खोपोली, कसमतलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. खोपोली कसमतला मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसद, पेठनारेल इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मुंबई, उरण, नवी मुंबई आणि ठाणे, कल्याणमुली, बदलापूर, मुरबाड, मीरा भाईंदर, ओमवाडी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मुरबाड, आंबेगाव, शिवाले, वैशाखरे, शेनवा, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला, इगतपुरी या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, सपले, गोडमाल, वाडा, उंबरपाडा, पिलवी अतिजोरदार स्वरूपात राहील. पालघर, मान्नूर, मानेगाव, कासाक रोडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चरसूल, शेवगा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खोडाला, परळी, इगतपुरी आणि खर्डी, वैशाला, खोटाले, सम्राट, गुंडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या भागात राजूर, अकोला, संगमनेर, नांदूर, शिंगोटे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, नागपूर, मालसाखरे, निफाड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, बारम, ममदापूर, तालवड मध्यम स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडलाई मध्यम स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा, सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणी, सटाणा, औटी, ताहाराबाद, निमशेवडी, अंजंग या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, अंजाले, देवी, दुसाने, टिटाणे, पानगाव, विसरवाडी, अंमली, कुकसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. सुत्राणे, अंचाले, रनाला, करपाली, शहादा, धनोरा, अक्कलकुवा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याकडे खेटिया, असोल, मालगाव, बुडकी, वाडीबिके, भालाने इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिरपूर, सुले, जैतपूर, गुढी, इसाले, जापुरे, जालोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्यात कापडणे, नऊवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूरलाई मध्यम स्वरूपात राहील. धरणगाव, एरंडोल, भुसावळ, वडाली, मुक्ताईनगरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. भडको, पाचोरा, पौर, जामनेरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील.
तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगावन, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, कन्नड, एलगोपा, देवगाव, तालवड, मामदापूर मध्यम हलका राहील. श्री छत्रपती संभाजीनगर संदसी पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. धाकीपाल, पैठण, भक्तापूर, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेगाव, छोटा, तानवाडी, पानवाडी, आरिगवारी, ईश्वरनगर, ओलापांगरी, जालना इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जालना, बदनापूर, दाभाडी, हंसाबाद, देऊळगाव राजा, सिल्लोड, भोकरदन मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोद, सोनपेठलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बीड, करकंब, अंमळनेरलाही मुसळधार स्वरूपात राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, धारूर जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणी सावगाव या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंब, माचा, तारखेट, बोंब, पातूरकाडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. एडशी पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिवलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पेरबंग, पाणेगाव, बार्शीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. तुळजापूर, वडला, तांदुवाडी, नळदुर्ग, होटी, मोष्टी अतिवृष्टीचा जोर राहील. वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला तुफान पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लारणी, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर, उदगीर, मोरकी, औरंदा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्यात शिरांतपाल, किंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, बोकडा, रेणापूर, लातूर रोड, उडमुचूक इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मोरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. देगलूर, रुदूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुखेड, कवठा, नरशी, लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमला जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, सेलू, परतूर, आष्टी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पूर्णा, वसमत, अर्धापूर, नांदेड वाघाला मुखेड, पेटुंबरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वैसना, शिवानी, जवलेला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोकर, तमसा, आडगाव, हिमायतनगर, ढाकणी, मुचुंदी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंधला मध्यम स्वरूपात राहील. कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताट, मालेगाव, परतूर, मडसूल, मंगळूर कर्जनाखेडा मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. चिखली, केलवड, बुलढाणा, गेडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, बोवड इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि बाबरगाव, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात राहील. मलकापूर, दिघी, अडल बुद्रुक इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, तेलरा, पलसी, जळगाव जमत, मासराखेड, अंदुर्णा, पातोडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला, बुरगाव, मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूरलाई मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, फलेगाव, बाबुलगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. असेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, अचलपूर, चिखलदरा इकडे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, वरुड, जळखेडा, नरखेडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे अरवी, वडोला, लाडगड, धामणगाव, जामणी मध्यम स्वरूपात राहील आणि देवळी, वर्धा, कोल्हापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे, समुद्रपूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात कलाम, जामोडा, नेर, लाटकी, दारव्हा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अर्णी, ध्याने इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चोंडी, पुसद, खंडाळा हलका मध्यम राहील. महागाव, मावले मध्यम हलका राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पटणबोरी, धनोरा, निमगुडा, अलिदाबादलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणीकारला मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, सोनापूर, शिरपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. बाटाडी, मोरली, कुटवाडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चारबुके, चिमूरला मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्याकडे वलनी, सिंदेवाही, राजोळी, मुलसावली मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. चामोर्शी गोटला हलका मध्यम राहील. अष्टी, मलचेरा, एटापल्लीला मध्यम पावसाचा अंदाज राहील. पासेवाडा, भामरागड, सुंदरा इकडे मध्यम तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोट, कापसी, पंगोला हलका मध्यम राहील. धनोरा, मुरमगाव, चिरमुरा, नाटी चौक, मालवेरा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. दिघुरी, किमटीमेंदा, देसिंग, कुरकेडा, बालेटोला मध्यम पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, चिंचोला, डोंगरगडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोरेगाव, आमगाव, लांजी, तुमसर, तिडा, गोंदिया, गोबरवाही, निपाणी, डोंगरी, लांजेगाव, बालाघाट मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, खंदारी, मंगळी, अकोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लखनी, साकोली, संग्रहणीलय मध्यम स्वरूपात राहील. अडेल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलय मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बुटीबोरी, हिंगणा, पाचगाव, धामणा, दुतीवाडा, कोडाली, काटोल जोरदार स्वरूपात राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बछवा, उमरे, सावरनेर इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.